आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे सत्याहत्तरवर निरूपण पाहणार आहोत. बोलावे ते धर्मा मिळे, बरे डोळे उघडोनी, बरे डोळे उघडोनी, कशासाठी खावे सेन, जेने जन थुके ते, जेने जन थुके ते, तरी मनी नाही शंका, ए बळे एका स्वामीच्या, बळे एका स्वामीच्या, तुका म्हणे नये आम्हा, पुढे कामा गबाळ, पुढे कामा गबाळ, कशासाठी खावे सेन, जेने जन थुके ते, जने जन थुके ते. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, बोलावे ते धर्मा मिळे, बरे डोळे उघडोनी. कारण महाराज या जगामध्ये आपण जे बोलतो, कसं बोलतो, त्या बोलण्याबद्दल वागण्याबद्दल आपल्या जीवनामध्ये बोलतात. कारण आपण जे बोलत असतो संसारात, परमार्थात, व्यवहारात, सर्व ठिकाणी आपण जे बोलत असतात ते आपण चुकीचंच बोलत असतात. आपण धर्माला, नीतीला धरून आपल्या जीवनामध्ये बोलत नाही. आपल्या बोलण्यामध्ये सभ्यता नाही, आपल्या बोलण्यामध्ये नम्रता नाही. आपल्या बोलत असताना आपल्या मुखावाटे एखादा चुकीचा शब्द गेला असेल, आपण लहान माणसाला जरी बोलत असलात तरी आपण लगेच माफी मागित नाही. मोठ्या माणसाला बोलत असताना तर माफी तर मागितलीच पाहिजे, पण त्याच्या पायावर पायावर मस्तक ठेवलं पाहिजे, कारण पाया पडलं पाहिजे. हे सर्व धर्मनीतीचे संकेत आहेत. तेच महाराज या अभंगामधून सांगतात. सर्व साधू संतांनी धर्म, नीती, सर्व मोठे माणसं या समाजामध्ये जे होऊन गेलेले आहेत, आपले घरामध्ये मधील लोक असतील किंवा बाहेर समाजामधील ज्याला आपण मोठं म्हणतो, ते आपल्याला हे शिकवणूक आपल्या जीवनामध्ये देत असतात. म्हणून आपले त्याचं हे बारकाईनं आपल्या जीवनामध्ये लक्ष केलं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये जे बोलत असताना, वागत असताना आपल्या जीवनामध्ये हे डोळे उघडे ठेवून, म्हणजे डोळे उघडे ठेवून याचा अर्थ काय होतो, म्हणजे आपल्या विवेक बुद्धीने आपल्या जीवनामध्ये बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. मात्र या समाजामध्ये अशी रूढ पडलेली आहे की आपण जे बोलतो लोकाला टोचूनच बोलतो, हिणवूनच बोलतो, विनाकारण आपल्याला त्याची परिस्थिती माहीत नसते किंवा त्याच्या काय दुःख आहे हे आपल्या जीवनामध्ये माहीत नसतं, आणि आपण त्याला वरून आपण परत अजून त्याच्या जीवनामध्ये टोचून बोलतो, हिणवून बोलतो.
एखाद्याकडे धन नसलं तर त्या धनाबद्दल त्याला टोचून बोलतो, त्याच्या अंतःकरणाला पीडा होतात, दुःख होत असतं. किंवा एखाद्याकडे ज्ञान नसेल तर ते ज्ञान नसेल तर आपण त्याला टोचून त्याच्या जीवनामध्ये बोलत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे बोलत असताना, आपण वागत असताना हे डोळे उघडे ठेवून, महाराजांनी जी म्हटलेले आहेत बरे डोळे उघडोनी, म्हणून डोळे उघडे ठेवून, कारण आपलं हे डोळे म्हणजे विवेक, विवेक आपल्या जीवनामध्ये असला पाहिजे. कारण संसारात, परमार्थात, व्यवहारात सर्व ठिकाणी बोलत असताना, कारण हे जर विवेक आपल्या जीवनामध्ये नसेल तर तुम्ही कितीही मोठे असा, मग त्या बोलण्याचे तुमच्या जीवनामध्ये परिणाम भोगावेच लागतात. याच्यावर मी उदाहरण देतो. कारण द्रौपदी द्रौपदीनं दुर्योधनाला बोलले की आंधळ्याचे पोरं आंधळेच असतात. आता हे बोलणं तिच्या जीवनामध्ये सोपं झालं, कारण ज्यावेळेस राज यज्ञ केला पांडवाने त्यावेळेस हे दुर्योधन तिथं आलेला होता आणि आल्यानंतर ते त्याला कळालं नाही की पाणी काय आणि ते घर एवढं सुंदर होतं आणि ते कळालं नसल्यामुळं ते पाणी जिथं आहे तिथं पाण्याला तो पाणी मग त्याला दिसलं नाही आणि तो खड्ड्यात पडला. आणि पडल्यानंतर त्याला कळालं नसल्यामुळं हिच्या तोंडावाटं शब्द चुकीचे गेले. कारण कशामुळं गेले? श्रीमंती किंवा आपलं घर किंवा आपला जो हो हा राजवाडा आहे कितीतरी पट कारण दुर्योधनापेक्षा श्रेष्ठ आहे हे जे कारण तिला दाखवायचं इंद्रप्रस्थ तिच्या जीवनामध्ये, कारण ती श्रेष्ठ आहे. हे जो अभिमान आहे, हा अहंकार आहे आपल्या जीवनामध्ये, मग त्या शब्दाचं मोल तिच्या जीवनामध्ये चुकवंच लागलं. ही कथा सांगून आपल्या जीवनामध्ये भागत नाही, ही कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकून भागत नाही. भगवान श्रीकृष्ण तिचं रक्षण करणारे आहेत, तरी तिच्या जीवनामध्ये तिला जे वस्त्रहरण भर सभेमध्ये तिच्या केसाला धरून ओढीत आणून तिला वस्त्रहरण ही अग्निपरीक्षा तिच्या जीवनामध्ये द्यावी लागली. कशाचं मोल आहे? कारण तिच्या बोलण्याचं मोल तिच्या जीवनामध्ये चुकवावं लागलं. कारण म्हणून की जर द्रौपदीला चुकलं नाही, जिचा सखा श्रीकृष्ण जगाचा मालक आहे, तिला चुकलं नाही. दुसरं उदाहरण देतो. आता दु आता कर्ण कर्ण उदार कर्ण जगात कर्णासारखा या जगामध्ये उदार नाही, त्याच्याही तोंडावाटं चुकीचे शब्द गेलेले आहेत. कारण ज्यावेळेस या पांचालीला आणलं भरसभेमध्ये वस्त्रहरण करीत असताना त्यावेळेस तिला, कारण दुर्योधन मांडीवर बस म्हणत होता, त्यावेळेस ती बसायला तयार नव्हती. त्यावेळेस सांगतो ही काय पाच जणांची आहे, म्हणजे हिला पाच पती आहेत म्हणून ही पतिव्रता नाही. हे चुकीचे शब्द कारण कर्णाच्याही मुखावाटे गेले आणि गेल्यामुळं त्या कर्णालाही त्याच्या जीवनामध्ये त्या बोलण्याचं पाप भोगावं लागलं, रणांगणामध्ये मरावं लागलं, रथ त्याचा फसला. रथ फसला असताना आदरमानं त्याच्या जीवनामध्ये भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला त्याला मारायला लावलं.
कारण त्याच्यावरही तेवढंच प्रेम होतं. कारण कर्णावर प्रेम नव्हतं असं नाही, भगवान श्रीकृष्णाचं भयानक प्रेम कर्णावर होतं. मात्र चुकीचे कर्म, चुकीचं पाप त्याच्या जीवनामध्ये झालेलं होतं. त्या चुकीच्या पापाचं, चुकीच्या कर्माचं फळ आपल्या जीवनामध्ये भोगावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात, बोलावे ते धर्मा मिळे बरे डोळे उघडोनी, बरे डोळे उघडोनी. <clears throat> कारण आपल्या जीवनामध्ये बोलत असताना हे डोळे उघडे ठेवून म्हणजे आपल्या जीवनामध्ये विवेक, प्रत्येक गोष्टी आपण संसारात, परमार्थात, व्यवहारामध्ये. आता उदाहरण याच्यावर देतो, आमच्यासारखा महाराज एखाद्याला आम्हाला कीर्तनाला सांगितलेलं असतं, इथूनच निघालेले नसतो, किंवा आम्ही आम्ही गायक आहो, माझंच उदाहरण देतो, आम्ही घरूनच निघालेलो नसतो आणि त्यांचा फोन येतो, अहो महाराज नऊ वाजालेत, कीर्तन उभारलेलं आहे, या की. आम्ही सांगतो अर्ध्या रस्त्यामध्ये आलेलो आहोत, आम्ही घरूनच निघालेलो नसतो. आमच्यासोबत आमचे तीन चार मित्रमंडळ असतात, ते ऐकालेले असतात, तेही सांगतात बरोबर बोलला तुम्ही. आता चुकीचं बोललो का बरोबर बोललो, हे धर्माला धरून बोललो का धर्मनीती सोडून माझ्या जीवनामध्ये बोललो. म्हणून या संप्रदायामध्ये तर एवढे लोक चुकीचं बोलतात, परमार्थामध्ये बोलणं अत्यंत वाईट आहे. कारण तुम्ही कोणत्या क परमार्थ मानता तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या जीवनामध्ये असं चुकीचं बोलत असताल, अधर्मानं बोलत असताल, तर हे तुमच्या जीवनामध्ये डोळे उघडे ठेवून बोलणं नाही, हे तुमच्या जीवनामध्ये डोळे बंद ठेवून बोललेलं आहे. आणि ज्या अर्थी तुम्ही डोळे बंद ठेवून बोलता त्या अर्थी त्या कर्माचं फळ तुमच्या जीवनामध्ये भोगलंच पाहिजे. तुम्ही महाराज असा, गायक असा, कुणीही असा, तुमच्या जीवनामध्ये चुकीचं बोललं त्याचे परिणाम आपल्या जीवनामध्ये भोगावेच लागतात, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कशासाठी खावे शेण, जेने जन थुके ते, जेने जन थुके ते. आपल्या जीवनामध्ये हे चुकीचं बोलणं, धर्माला सोडून आपल्या जीवनामध्ये बोलणं, अधर्माने आपल्या जीवनामध्ये बोलणं, वागणं, हे कर्म आपल्या जीवनामध्ये करणं म्हणजे काय आहे, लोक आपल्या जीवनामध्ये थुकतच असतात. मग चुकीचं तुम्ही कितीही मोठे असा, तुम्ही राजा असा, नोकर असा, कुणीही असा, तुमच्या जीवनामध्ये समोर जरी बोलत नसले तरी लोक मागं तुमच्या जीवनामध्ये थुकतच असतात. म्हणून महाराज सांगतात, कशासाठी खावे शेण. हे शेण खायचं कशासाठी आपल्या जीवनामध्ये? कारण आपल्याला भगवंतानं विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे, ज्ञान दिलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे धर्मनीतीला जे धर्मनीतीचे जे संकेत आहेत त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बोलावं. लोकांनी समोरही आपल्या जीवनामध्ये तोंडावर थुकू नये आणि आपलं पाठीमागंही आपल्या जीवनामध्ये थुकू नये. कारण का? कारण लोकांनी तोंडावर थुकल्यानंतर दुःख वाढतं आपल्या जीवनामध्ये. पण आपण कर्म करीत असताना, उदाहरणार्थ आता ह्याच्यावर देतो, आता माझ्याकडं ज्ञान आहे, माझ्याकडं ज्ञान आहे म्हणून मी एखाद्याकडं ज्ञान नाही म्हणून त्याला टोचून बोलणं, त्याचंही अंतःकरण दुःख दुखवलंच जातं. एखाद्याकडं धन नाही म्हणून त्याला हिनवीत राहणं माझ्या जीवनामध्ये, त्याचंही अंतःकरण दुखवलं जातं. आज माझ्या जीवनामध्ये मी एक मनुष्य आहे, माझं मनुष्याचं कर्तव्य आहे की कुणाचंही अंतःकरण आपल्या जीवनामध्ये न दुखवलं पाहिजे. पहिल्या सुरू आपल्या जीवनामध्ये देव होण्याचा प्रयत्न तर सोडून द्या, संत होण्याचाही प्रयत्न माझ्यामध्ये तर सोडून द्या. तुम्ही पहिल्या सुरू माणूस व्हा, माणसाचं दुःख बघा तुमच्या जीवनामध्ये, त्याचं दुःख तुमच्या जीवनामध्ये कळाल्यानंतर तुम्ही त्याला हिनवून बोलणार नाहीत, त्याला तुमच्या जीवनामध्ये टोचून बोलणार नाहीत. मग हे जी शेण खायचं हे आहे तुमच्या जीवनामध्ये, हे शेण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खाणार नाहीत, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये बोलतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, तरी मनी नाही शंका बळे एका स्वामीच्या, बळे एका स्वामीच्या. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. अग्नी, अग्नी हा बलवान आहे. जसं एखादा अग्नी जर पेटला तर तो अग्नी कशानं थंड होतो? त्याच्यावर पाणी जर थोडं बहुत टाकलं तर राखेल टाकल्यासारखा तो अग्नी भडकत राहतो. म्हणून तिथं पाणी टाकायचं असलं तर लोंढाच पाहिजे पाण्याचा, तरच तो अग्नी थंड झाला जातो किंवा तो अग्नी विझला जातो. हे बाहेरल्या अग्नीचं उदाहरण महाराजांनी दिलेलं आहे. जर तुमच्या आत अग्नी पेटलेला असेल, तुमचा आत क्रोध भडकलेला असेल, तो कसा थंड करणार आहोत? तो त्याच्यावर काही पाणी तुम्हाला टाकता येत नाही. तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये बसूनही, कारण आग तुमच्या आतून आहे आणि ती आग तुमच्या आतली थंड करण्यासाठी तुम्हाला बाहेरल्या पाण्याचा तुमच्या जीवनामध्ये काही उपयोग होत नाही. ही आग तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला थंड करायची असेल, शांत करायची असेल, आता काही जणाला भयानक राग येतो. आता राग आल्यानंतर ते त्यांच्या जीवनामध्ये काय करतात, दारू पितात किंवा काहीतरी करून आपल्या जीवनामध्ये ती राग आपल्या जीवनामधला घालवण्यासाठी ते साधन हुडकीत असतात. या बाहेरल्या साधनाने तुमची आतली आग तुमच्या जीवनामध्ये कधीच विझली जात नाही. कारण कशी विझली जाते महाराज सांगतात, तुका म्हणे नाही शंका बळे एका स्वामीच्या, बळे एका स्वामीच्या. कारण तुमच्या आत पेटलेली आग फक्त भगवंताच्या नामाशिवाय ती आग शांतच होत नाही. मग तुमची कितीही आग भडकलेली असो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाव घ्यायला चालू केलं की तुमच्या आत जी भडकलेली आग आहे ती शांत शांत तुमच्या जीवनामध्ये व्हायला चालू होते. म्हणून या जगामध्ये बढिया कोण आहे, मोठा कोण आहे, तो पांडुरंग परमात्मा मोठा आहे. म्हणून त्याचं नाव सतत चिंतन आपल्या जीवनामध्ये घेत राहावं असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नये आम्हा पुढे कामा गबाळ, पुढे कामा गबाळ. आता गबाळ मागच्याही चरणामध्ये आपण गबाळाचे अर्थ पाहिलेला आहे. आता कामा आणि गबाळ. आता गबाळ म्हणजे नीटपणे काम न करणारा, चुकीचं कर्म करणारा, अधर्माने त्याच्या जीवनामध्ये वागणारा म्हणजे तो गबाळ. आता कामा आणि गबाळ, महाराजांनी काम. आता काम म्हणलं की सहा षडविकाराचा, जे तुमच्या जीवनामध्ये सहा षडविकार आहेत, कामापासूनच या सर्व विकाराचा जन्म आहे. म्हणून कामाला तुमच्या जीवनामध्ये जिंकलं की तुमच्या जीवनामध्ये क्रोध आहे, मोह आहे, लोभ आहे, दंभ आहे, अहंकार आहे, ह्याला जिंकण्याची गरजच राहत नाही. आणि काम जर तुमच्या अंतःकरणामध्ये असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगलं कर्म करणारच नाही, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नीट वागणारच नाही, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला धर्म कळणारच नाही, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अधर्मानंच वागणार, अनीतीनंच तुमच्या जीवनामध्ये वागणार. म्हणून आपल्या जीवनामध्ये आधी हे काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार हे जे विकार आहेत, आपलं मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, हे आपल्या जीवनामध्ये, कारण याच्यावर विजय मिळविण्यासाठी किंवा हे आपल्या अधीन करून घेण्यासाठी आपलं महाराजांनी पहिल्या चरणामध्ये सांगितलेलं आहे, बोलावे ते धर्मा मिळे बरे डोळे उघडोनी. कारण तुमच्या जीवनामध्ये जर तुमचा या जिभेवर ताबा आला, तुमच्या बोलण्यावर जर तुम्ही ताबा निर्माण केला, कारण तुम्हाला एखादा माणूस शंभर शिव्या देईल, काय फरक पडणार आहे? तुम्ही शिव्या घ्यायच्या का नाही? तुम्ही स्वतंत्र आहात तुमच्या जीवनामध्ये. कुणी काही दिलं आपण घ्यायचंच नाही असं जर आपल्या जीवनामध्ये ठरविलं तर काय तुमच्यावर बंधन आहे का? काहीच बंधन नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये कोणी शिव्या देऊ, कोणी आपल्या जीवनामध्ये स्तुती करू, म्हणून आपल्या जीवनामध्ये हे जिभेवर नियंत्रण आलं पाहिजे. हे जिभेवर नियंत्रण येण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपलं मन अधीन पाहिजे, आपले इंद्रिय आपल्या अधीन पाहिजे. हे मन इंद्रिय आपल्या अधीन असण्यासाठी आपल्या जीवनामध्ये डोळे उघडून आपण प्रत्येक कर्म आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये चांगलं कर्म होतं, पुण्यकर्म होतं. नाहीतर आपण आपल्या जीवनामध्ये अख्खं आयुष्य अधर्मानंच कर्म करतो आणि अधर्माने एकदा कर्म आपल्या जीवनामध्ये झालं ते पाप कर्म होतं आणि पाप कर्माचे फळं आपल्या जीवनामध्ये मग भोगावेच लागतात. तुम्ही कुणीही असा, मग तुम्ही कितीही त्या भगवंताच्या जरी जवळ गेलेला असला तरी तुम्हाला ते भोगावंच लागतं, कारण ते कर्म आपलं आहे. आपलं कर्म आपल्याला चुकवता येत नाही. झालेल्या कर्माचं फळ, कारण भगवद्गीतेमध्ये आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, म्हणून याच्यावर मी काही उदाहरण देत नाही, कारण मला पंधरा मिनिटाच्या पुढे हा व्हिडिओ जाऊ द्यायचा नाही, कारण तशी मागणी आहे. तुमची जर मागणी आली की बाबा पंधरा नाही पंचवीस मिनिटापर्यंतचा व्हिडिओ जाऊ द्या, पण तुम्ही चांगलं बोलता, तुम्ही आम्हाला ऐकावं वाटतं, अशी मागणी आली तर मी माझ्या जीवनामध्ये व्हिडिओ वाढवीन. नाहीतर तुमची मागणी नसताना बळजुबरीनं तुमच्या जीवनामध्ये हे, कारण जरी अमृत असलं, कारण हे जगद्गुरू तुकोबारायाने आपल्यासाठी हे अमृत तयार करून ठेवलेलं आहे. आता हे घ्यायचं किंवा नाही घ्यायचं हे प्रत्येकाचा अधिकार आहे. म्हणून हे दहा पंधरा मिनिटाचं तुमच्या जीवनामध्ये ऐकता हेच माझ्या जीवनामध्ये मी भाग्य समजतो. म्हणून झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.